उपोषणकर्त्यांच्या व आमच्या सर्व या आयोजक टीमच्या वतीनं मी प्रथमतः त्यांचं मनापासून आभार मानतो आणि तुम्ही या ठिकाणी पाठिंबा द्यायला आला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी आपण आपल्या पक्षाची, आपल्या बहुजन समाजातला एक कार्यकर्ता म्हणून आपण या ठिकाणी आपली भूमिका या ठिकाणी व्यक्त करा.
येळकोट येळकोट. आजच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातल्या वाड्या वस्तीवरच्या धनगर समाजाच्या एका एका लहान पोरांना त्यांना एसटीचं प्रमाणपत्र देऊन यासाठी आंदोलनाला या पंढरपूर नगरीमध्ये बसलेले आमचे सर्व सहकारी मित्र, प्रथमतः मी आपणाला एक सांगतो, मी आज शिवसेना उपनेते म्हणून इथं पाठिंबा द्यायला आलेलो नाही. पहिल्यांदा या समाज धनगर समाजाचा लहान भाऊ म्हणून शरद कोळी इथं पाठिंबा द्यायला आलाय. अनेक वेळा आंदोलनामध्ये मी असेल, माऊली असेल, ही सर्व नेत्या मंडळींनी आम्ही बघितले ते आंदोलन. प्रत्येक धनगर समाजाच्या आंदोलनामध्ये आम्ही लहान भावाची भूमिका घेऊन त्या आंदोलनामध्ये पुढाकार घेतलेला आहे. परंतु मित्रांनो, खरं आहे खोटं आहे मला माहीत नाही, पण सध्याची परिस्थिती मांडणं खूप गरजेचं आहे. या महाराष्ट्राचं सरकार ही गुजरातच्या पोटाला पैदा झालेली अवलाद आहे. या महाराष्ट्रामधल्या कोणत्याच जाती धर्मालाही न्याय देऊ शकत नाही. त्याच्यामुळे या सरकारकडून अपेक्षा करणं खरंच चुकीचं ठरेल. मला माहिती आहे आपण आंदोलन केल्यावर सरकारची फाटली आहे. माऊली, मी मग येत असताना मी टीव्हीवर बघितलंय, सरकार घाम्याघूम झालेलं आहे, त्यांना कळून चुकलेलं आहे. ही धनगराचं जर आगी मावळा उठलं तर सरकारला या महाराष्ट्राच्या मातीत काढल्याशिवाय सोडणार नाही. मी आपल्याला आंदोलन करताना आणि समोर असलेल्या सर्व धनगर समाज बांधवांना सांगू इच्छितो, मी शिवसेनेचा या महाराष्ट्राचा उपनेता म्हणून आपल्या धनगर समाजाच्या ज्या ज्या मागण्या असलेल्या त्या तात्काळ आजच्या शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना तसेच शिवसेनेच्या नेते मंडळी आणि सचिवांच्या कानावर ताबडतोब आजच्या आज घालून विरोधी पक्षी नेत्याची भूमिका ताटमानेने ठामपणे मांडण्याची भूमिका शिवसेना पक्ष घेईल.
आता खूप सुंदर भाषण केलं. मला या माध्यमातून दादांनो एवढंच सांगायचं आहे, आंदोलनकर्त्यांची खरी ताकद जर काय असेल तर तुम्ही आहात. रोजच्या रोज मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित असला पाहिजे. माऊली, मी तुम्हाला शब्द देतो दोघांना, सर्व उपोषणकर्त्यांना, जर का वेळ प्रसंगी रस्त्यावरची लढाई जर करायची वेळ आले तर धनगर समाजाच्या हितासाठी आणि मागणीसाठी एक कोळी समाजाचा शरद कोळी तुमच्यासोबत तुमच्या पुढे असेल. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. परत एकदा सर्वांना जय मल्हार.
ना की इतर कोणत्या आरक्षणाच्या. आपण आपल्या आंदोलनाची हवा काढून घेत असतो. आपल्यामधलं जी काही ताकद आहे ती ताकद कमी होत असते. म्हणून प्रत्येक आंदोलनाचं व्यासपीठ हे वेगवेगळं आहे, हे सुरुवातीला आपण मान्य केलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे. म्हणून तुम्ही सर्वजण या सगळ्या गोष्टींची दखल घ्या. गावागावामध्ये आता समाजाला सुद्धा आपण आव्हान केलं पाहिजे की जास्तीत जास्त संख्येने एक दिवस येऊन भेट देण्याचं नियोजन आम्ही सुद्धा सगळीजण जेवढी आमची संपर्क आहे, जेवढा आमचा आवाक आहे त्या त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा या आंदोलनाला साथ देण्याचा, आपल्या आपल्या माध्यमातून प्रसिद्धी करण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करू. तुम्हा सर्व उपोषणकर्त्यांना मी मनापासूनचा जय मल्हार करतो, कारण पाच सहा दिवस झाले तरी देखील आपण या ठिकाणी कुणीही तेवढ्या ताकदीनं उपस्थित होत नव्हते, तरी देखील आपण तग धरून राहिला. हीच खऱ्या अर्थानं तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीनं सॅल्यूट आहे. कारण आजकाल ऊर्जा असल्याशिवाय कोण काय करू शकत नाही आणि ऊर्जा ही निश्चितपणे आपल्याला इतर कोणत्या गोष्टीतून मिळत नसती, तर ऊर्जा ही समोर बसलेल्या जनतेच्या माध्यमातून मिळत असती आणि ती जनता हीच तुमच्या खऱ्या अर्थानं ताकद वाढवत असती. म्हणून तुम्ही जे काय आतापर्यंत सहन केलं, माझी तुम्हाला विनंती, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही लढत राहा. या ठिकाणी आज हा मंडप आहे, आणखी साठी पुढे येतोय, कोणतरी बोलायसाठी कुणाला मागं जातोय, आपण कोणतरी काहीतरी बोलायचं म्हणून बोलतोय, हे मित्रांनो तुम्हाला बंद करावं लागेल. जर तुम्हाला प्रसिद्धी हवी असेल तर तुम्ही आंदोलन करू नका. जर तुम्हाला समाजाला न्याय द्यायचा असेल तर तुम्ही शंभर टक्के आम्ही तुमच्या बरोबर दिवस रात्र इथं उभा राहू आणि तुमच्या ताकदीवर या धनगर समाजाला न्याय मिळेपर्यंत आम्ही तुमच्यासोबत लढत राहू. कोणतरी नेता येतो, कोणाला तरी पुढे करतो. अनेक महाराष्ट्रामध्ये आंदोलन आपली झाली, परंतु प्रत्येक वेळेस सरकारनं गोड गोड बोलून आपल्याला बैठकीला बोलवायचं, आपल्यातल्या गड्यांना कोणच बोलवत नाही, म्हणून मुख्यमंत्र्याचं निमंत्रण आलं की सगळ्याला मागं ठोडायचं आणि बैठकीला जायचं.
की आतापर्यंत कोळी साहेब आमच्यात घडत आलंय. शशिकांत तरंगे सुद्धा सत्ताधारी पक्षामध्ये काम करतो परंतु शशिकांत तरंगेने पहिल्यापासून अगोदर समाज मानला आणि नंतर पक्ष मानलेला. आणि म्हणून जे सत्तर वर्षामध्ये घडलं याला सरकारपेक्षा जबाबदार धनगर समाजाचे जे काही प्रसिद्धीसाठी हपापलेले नेते यांच्यामुळे देखील आपलं वाटोळ झालं. आपण वारंवार फक्त सरकारला शिव्या द्यायच्या आमदारांना शिव्या द्यायच्या मंत्र्यांना नावं ठेवायची परंतु आपल्या चुका आपण कधीही मान्य करायला तयार नाही. काय गरज आहे तुम्हाला? अरे सत्तर वर्षामध्ये अनेक वेळा त्या सह्याद्रीच्या अतिथीगृहामध्ये बैठकी झाल्या. काय मिळालं तुम्हाला? आणि उद्या सुद्धा तुम्ही बैठकीला तिथं जाताल. काय मिळणार आहे तुम्हाला? काय मिळणार आहे? आणि म्हणून ह्या बैठक्या पहिल्यांदा बंद झाल्या पाहिजेत सरकार दरबारातल्या धनगरांच्या. सरकार दरबारी जे धनगरांच्या बैठकी होतात त्या बंद झाल्या पाहिजेत. आणि जी काय निर्णय घ्यायचा आहे ती लाईव्हच्या माध्यमातून सरकारने त्यांचा प्रतिनिधी म्हणून एका मंत्र्याची नेमणूक करा आणि तिथून त्यांनी बोलावं आणि इथं धनगरांचं जे काही निर्णय होतील त्याला धनगर समाजाने मान्यता द्यावी. बरोबर आहे? आतापर्यंत आपण बोलवलं की जातो तिथं मर्यादा येतात आपल्या माणसांना. एकतर आपला माणूस वरती कोण नाही आपल्याला आधार द्यायला कोण नाही आणि म्हणून आपली माणसं त्या बैठकीमध्ये फेस टू फेस काम करत असताना मुख्यमंत्री असतील सरकारचे प्रतिनिधी असतील त्यांना डोळ्याला डोळा लावून बोलू शकत नाहीत कारण आपल्याला तिथं मर्यादा येत असतात. बरोबर आहे पुढे साहेब? म्हणून माझी विनंती आहे की जर प्रामाणिकपणे आपण लढा लढत असाल तर निश्चितपणे सगळे निर्णय हे या जागेवरून झाले पाहिजे ना की सरकारच्या कुठल्या दालनामध्ये झाले पाहिजे. आज आपण अनेक वेळा यांच्या आंदोलनाला त्यांच्या आंदोलनाला महत्त्व देतो आणि मग त्यांच्या शिस्त कुणी पाळायचं? त्यांचं अनुकरण कुणी करायचं? फक्त आपण सभेमध्ये सांगायचं त्यांचं आंदोलन खूप मोठं झालं तिथं मुख्यमंत्री आले तिथं हे अधिकारी आले तिथं ते अधिकारी आले. अरे आपल्याला सुद्धा आपल्यामध्ये भल्या भल्यांना झुकवण्याची आपल्यामध्ये सुद्धा क्षमता आहे. परंतु आपली शिस्त ही बेशिस्तीकडे जाते. आपली शिस्त हे बेशिस्तीकडे जाते. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा नेहमी वेगळा राहिलेला आहे. आपण म्हणाल अनेक आंदोलन आपली होतात. आता महाराष्ट्रामध्ये एकमेव आंदोलन पंढरपूरचं चालू आहे. बरोबर?
अशा पद्धतीची जिथं महाराष्ट्रामध्ये जर आंदोलनं सुरू असतील तर ती सगळी आंदोलनं बंद करून एक केंद्र केलं पाहिजे. आपल्या ध्यानात आलं की आपण परभणीला बसतोय आपल्या ध्यानात आलं की आपण लातूरला बसतोय आपल्या मनामध्ये आलं की आपण वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या कोणत्याही भागामध्ये स्वतःच्या ज्या विभागामध्ये आपली ताकद आहे अशा ठिकाणी उत्स्फूर्तपणे आपली मंडळी आंदोलन करत असतात. आणि म्हणून प्रत्येक वेळेची भूमिका ही सरकारला वेळ मारून न्यायला पोषक पद्धतीचं वातावरण हे आपल्या माध्यमातून होत आहे. म्हणून म्हणून आपण आपण महाराष्ट्रामध्ये एकच आंदोलन ते बी शिस्तप्रिय आंदोलन दर्जेदार आंदोलन बोलणाऱ्या वक्त्यांनी सुद्धा उपोषण करताना सुद्धा माझी विनंती उपोषण करताना हे आपण प्रामाणिकपणे लढताय परंतु आपण सुद्धा बोलताना काही मर्यादा पाळाव्या लागतील. आपल्यावर सुद्धा काही जबाबदारी आहे. कारण आज तुम्ही पाच सहा जण ह्या आंदोलनाचे प्रमुख आहात. म्हणून आपल्याकडून सुद्धा भावनेच्या भरामध्ये कोणालाही काही चुकीचा शब्द कसा जाणार नाही. वास्तविक पाहता आपण कमीत कमी बोललं पाहिजे. आपण जास्तीत जास्त ऐकून घेतलं पाहिजे. आणि इथं आलेल्या प्रत्येक राज्यकर्त्यांचा फक्त आणि फक्त तुम्हाला पाठिंबा मिळणार आहे. आता इथं सरकारचे प्रतिनिधी आले ते तुम्हाला आश्वासन देतील. इथं विरोधी पक्षाचे खासदार आले त्यांनी सांगितलं हे सरकार गेल्याशिवाय तुम्हाला मिळणार नाही. इतर आपण पंच्याहत्तर वर्ष बघत आलोय. बरोबर आहे? म्हणून सरकार कोणाचं विरोधक कोण? यापेक्षा सुद्धा आपल्याला या आंदोलनाची व्याप्ती कशी वाढवता येईल? हे आंदोलन राज्यामध्ये घराघरामध्ये कशा पद्धतीनं पोहोचल आणि सरकार.